नमस्कार मित्रांनो, आज दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळचे आठ वाजून बावन्न मिनिटं झालेले आहेत मित्रांनो. आणि आज आपण छत्रपती संभाजीनगर येथून बृहन्मुंबई महानगरपालिका मुंबई या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तर कशासाठी आलेलो आहोत मित्रांनो, आपण काल एक व्हिडिओ केला होता ज्यामध्ये आपण बी एम सीच्या ज्या परीक्षा झालेल्या आहेत त्यांच्या अंतिम निवड यादी संदर्भात आपण bmc कार्यालयात व्हिजिट करणार आहोत असे सांगितले होते. तर त्याच संदर्भात आपले काही प्रश्न असतील किंवा इतर bmc related परीक्षेसंदर्भात आपले काही प्रश्न असतील, आपल्या ज्या काही क्वेरीज असतील तर त्या कमेंट करा म्हणून सांगितले होते. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनी कमेंट केलेल्या आहेत मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता. या कमेंट आपण आज bmc कार्यालयात गेल्यानंतर माननीय आयुक्त साहेब यांची जर भेट झाली तर त्यांच्याशी विचारणा करणार आहोत किंवा इतर कोणते तेथील अधिकारी असतील त्यांच्याशी भेट झाल्यानंतर त्यांना आपण हे सर्व प्रश्न विचारणार आहोत. तसेच आपले आणखी काही प्रश्न राहिले असतील मित्रांनो तर नक्की कमेंट करून सांगा, आपण तेही प्रश्न विचारणार आहोत. दुपारी बाराच्या नंतर आपण कार्यालयात भेट देणार आहोत. मित्रांनो, असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी AgriKatta यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.